बारा नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव संध्याकाळचे साडेसहा वाजले होते. दिल्ली एअरपोर्टवरून सौदी एअरलाईन्सच्या बोईंग सेवन फोर सेवन या विमानाने टेक ऑफ केलं होतं. यामध्ये तेवीस जणांच्या क्रूसोबत दोनशे एकोणनव्वद पॅसेंजर्स होते, त्यात दोनशे एकतीस भारतीय. त्या दिवशी वातावरण नॉर्मल होतं, आकाशसुद्धा निरभ्र होतं, हवेचा वेगसुद्धा नॉर्मल होता. जवळपास पाचशे किलोमीटर पर आवरच्या स्पीडने उडत हे विमान काही मिनिटांमध्येच चौदा हजार फुटांवर जाऊन पोहोचलं. यानंतर या विमानाच्या पायलट्सनी दिल्ली एअर ट्रॅफिक कंट्रोलकडून आणखी वर जाण्याची परवानगी मागितली, पण एटीसीने त्यांना आहे त्या ठिकाणीच राहायला सांगितलं. त्यावेळी कसं होतं की दिल्लीचा रनवे हा वन वे होता, म्हणजे लँड करणाऱ्या विमानांचाही सेम रूट आणि टेक ऑफ करणाऱ्यांचाही सेम रूट. त्याच वेळेला kazakhstan चं एक विमान I L seventy six विरुद्ध दिशेने सेम पंधरा हजार फूट उंचावरून दिल्ली एअरपोर्टवर होतं. यामध्ये सदतीस लोकं होती. दिल्ली एटीसीने त्यालाही जास्त उंच न जाता त्याच ठिकाणी राहण्याचे आदेश दिले. यानंतर एटीसीने त्यांना सांगितलं की दहा मैल अंतरावरून विरुद्ध दिशेने सौदी एअरलाइन्सचं विमान येत आहे. पुढे एटीसीने कझाक विमानाच्या क्रूला म्हटलं, रिपोर्ट if in site, म्हणजे जर दुरून तुम्हाला सौदीचं विमान दिसलं तर आम्हाला ताबडतोब रिपोर्ट करा. कारण पंधरा हजार फुटांवर कझाकची फ्लाईट होती आणि त्याच्या खाली चौदा हजार फुटांवर सौदीची फ्लाईट. पण अचानक एटीसीच्या रडारवर दोन्ही विमानांचं लोकेशन येणं बंद झालं. कझाकच्या पायलटचा शेवटचा मेसेज होता, अस्तगफिरुल्लाह आशहद इन्ना इल्लाही व इन्ना इलैही राजीऊन. एटीसीला कळून चुकलं की काहीतरी भयंकर घडलंय. दिल्लीपासून जवळपास शंभर किलोमीटर अंतरावर असलेल्या charkhi dadri या गावाजवळच्या लोकांनी आकाशात एक भला मोठा स्फोट पाहिला. आगीचा मोठा गोळा, काळ्या धुराचे लोट आणि आकाशातून काहीतरी वेगाने जमिनीवर येतंय म्हणून गावात पळापळ सुरू झाली. आणि अशा प्रकारे भारतातला सर्वात मोठा plane crash घडला होता. म्हणजे भारताच्या इतिहासात आजपर्यंत दोन विमानं एकमेकांना धडकले होते, तीच ही एकमेव घटना. पण नेमकं काय घडलं? यांत्रिक बिघाड, चुकीचं कम्युनिकेशन की अजून काही? चला तर जाणून घेऊया या भयानक प्लेन क्रॅशबद्दल. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. नुकताच अहमदाबादमध्ये दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला. पण असाच एक भयानक अपघात पंचवीस वर्षापूर्वी घडला होता, ज्याबद्दल मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. तर झालं असं की सौदीच्या फ्लाईट्समध्ये जास्त करून भारतीय कामगार होते. सौदीला जे काम शोधायला जातात ना, तेच ते छोटे मोठे वर्कर्स. आणि कझाकच्या फ्लाईटमधून काही व्यापारी भारतात गूळ खरेदीला आले होते. आता एकोणीसशे शहाण्णव दरम्यान दिल्लीसारख्या गजबजलेल्या एअरपोर्टवर रनवे हा वन वे होता. त्यामुळे लँडिंग आणि टेक ऑफ होणाऱ्या विमानांचं मॉनिटरिंग करणं म्हणजे डोकेदुखीचं काम.
पण तरीही ए टी सी हे चांगल्या पद्धतीने हँडल करत होते. त्यातच एकोणीसशे नव्वद साली एअर ट्रॅफिक कंट्रोलर्सचं काम हे जगातलं सर्वात जास्त स्ट्रेसफुल जॉब म्हणून ओळखलं जायचं. पण ही नेमकी चूक कोणाची होती याबाबत नंतर अनेक थिअरीज मांडल्या गेल्या. काही लोकांचं म्हणणं होतं की सौदीच्या पायलट्सनी इन्स्ट्रक्शन्स फॉलो केले नाहीत आणि विमान चौदा हजार फुटांवर गेलं. काहीचं म्हणणं होतं की कझाकच्या पायलट्सनी घाईगडबड केली. काहींचं म्हणणं होतं की विमानात बिघाड झाला होता, तर काहींनी थेट दिल्ली ए टी सीवर आरोप केले, त्यांना आउटडेटेड म्हटलं. पण जेव्हा दोन्ही विमानांमधल्या ब्लॅक बॉक्सची चौकशी करण्यात आली तेव्हा अनेक गोष्टी समोर आल्या. त्यातून एक गोष्ट समोर आली की सौदीचं विमान हे चौदा हजार फुटांवरच होतं आणि दोन्ही विमानांची टक्कर झाली होती ती सुद्धा चौदा हजार फुटांवरच झाली होती. याचा अर्थ कझाकचं विमान पंधरावरून चौदा हजार फुटांवर आलं होतं. पण मग प्रश्न असा होतो की त्यांना याचे कोणी ऑर्डर्स दिले होते का? तर त्यावेळचे air traffic controller V K Datta यांनी सांगितलं की कझाकच्या पायलट्सना खाली न येण्याचे आदेश दिले गेले होते आणि ब्लॅक बॉक्समधूनही ते समोर आले. आधी ब्लॅक बॉक्स म्हणजे काय ते सांगतो. एखाद्या विमानाच्या अपघाताच्या कारणांचा शोध लावण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे विमानाचा flight data recorder F D R आणि cockpit voice recorder C V R, यालाच ब्लॅक बॉक्स म्हणतात. एका उपकरणामध्ये कॉकपिटमधील संभाषण रेकॉर्ड होतं, तर दुसऱ्या उपकरणात विमानाशी संबंधित आकडे म्हणजे त्याची स्पीड आणि उंची या सगळ्यांचा डेटा असतो. या विमान दुर्घटनेच्या चौकशीसाठी लाहोटी आयोग नेमण्यात आलं होतं. सौदी फ्लाईट आणि कझाक फ्लाईट दोघांच्याही ब्लॅक बॉक्सचं डिकोडिंग भारताबाहेर करण्यात आलं. कझाकचं मॉस्कोच्या एका लॅबमध्ये तर सौदीचं ब्रिटनच्या एका लॅबमध्ये. दोन्ही ब्लॅक बॉक्सचे रेकॉर्ड जेव्हा लाहोटी आयोगाकडे आले तेव्हा त्यांनी या दोन्ही विमानांची टक्कर होण्याचे निष्कर्ष काढले. त्यात त्यांनी म्हटलं की ही दुर्घटना घडण्याचं मूळ कारण कझाकच्या पायलट्सनी इन्स्ट्रक्शन्स ऐकले नव्हते, ते कॉपरेटसुद्धा करत नव्हते. त्यात त्यांना पंधरा हजार फुटांवर राहण्याचे आदेश देऊनही ते चौदा हजार फुटांवर आले. पण हे का घडलं? कारण कझाकच्या पायलट्सना इंग्रजी भाषा येत नव्हती. लाहोटी आयोगाने म्हटलं की कझाकच्या पायलट्स आणि क्रूला इंग्रजी भाषा येत नसल्यामुळे त्यांनी ए टी सीकडून आलेले इन्स्ट्रक्शन चुकीच्या पद्धतीने घेतले. यामध्ये दिल्ली ए टी सीची काहीच चूक नव्हती. दोन्हीही विमानात चांगल्या स्थितीत होते, दोघांमध्येही कोणताच तांत्रिक बिघाड नव्हता. फक्त कझाकच्या पायलट्सना इंग्लिश भाषा येत नव्हती, त्यामुळे तीनशे एकोणपन्नास लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. सौदीच्या फ्लाईट्समध्ये दोनशे एकतीस भारतीय, सौदीचे अठरा प्रवासी, नेपाळचे नऊ, पाकिस्तानचे तीन, अमेरिकेचे दोन आणि ब्रिटनचा एक असे दोनशे एकोणनव्वद प्रवासी होते. तर कझाकच्या फ्लाईट्समध्ये सगळेच कझाकी होते. या दोन्ही विमानांची टक्कर झाल्यानंतर त्यांचे अवशेष हरियाणाच्या charkhi dadri गावात पडले होते. सौदीच्या विमानाचं इंजिन जिथे पडलं होतं तिथे तब्बल वीस फुटांचा खड्डा झाला होता.
त्यावेळी अनेक डेड बॉडीजवरच्या महत्त्वाच्या वस्तू जसं की घड्याळ, कपडे, सोन्याच्या चैनी, इतर वस्तू चोरी करण्यात आल्या होत्या. पण काही लोकांनी डेड बॉडीजना कोणीतरी जिवंत असेल या आशेने हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं होतं. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की सर्व विमानांना ठराविक अंतरावरच उडण्याचे आदेश का दिले जातात, म्हणजे चौदा किंवा पंधरा हजार फूट. तर ज्याप्रमाणे रस्त्यांवर गाड्यांसाठी ट्रॅफिक लेन्स असतात, तसंच आकाशातही विमानांसाठी ठरलेले रूट्स असतात, ज्यांना एअरवेज म्हणतात. एअर ट्रॅफिक कंट्रोलरकडून तुम्हाला ज्या रूटवरून जाण्याचे आदेश मिळतात त्याच रूटवरून जावं लागतं. त्यात दोन विमानं जर एकाच फ्लाईट लेवलवरून जात असतील तर त्यांच्यामध्ये जवळपास एक हजार फुटाचं अंतर असायला हवं. त्यामुळे ही विमान दुर्घटना घडली यामध्ये ए टी सीची कोणतीच चूक नव्हती, तर कझाकच्या पायलट्सकडून चूक झाली आणि हा भारताच्या इतिहासातला सर्वात मोठा प्लेन क्रॅश घडला. सध्या अहमदाबादमध्ये झालेल्या एअर india विमान दुर्घटनेची चर्चा सर्वत्र आहे. पण जेव्हा जेव्हा अशा विमान दुर्घटनांचा विषय निघेल तेव्हा दिल्लीच्या या भयानक विमान दुर्घटनेची चर्चा आधी होईल. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.